Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण रस्ते प्रकल्पात बाधित झालेल्यांना BSUP योजनेतील घरे देण्याचे ठरले आहे. मात्र काही बाधितांनी त्यांना आहे त्याच जागा किंवा घरापासून जवळच असलेल्या ठिकाणी घरे दिले जावे अशी मागणी महापालिका प्रशासनाकडे केली होती. त्यांची मागणी नेमकी काय आहे याबाबत त्यांनी त्यांचा विकल्प जाणून घेण्याकरिता 4 ते 6 जानेवारी दरम्यान शिबिर आयोजित केले आहे, अशी माहिती महापालिकेच्या मालमत्ता विभागाचे उपायुक्त वंदना गुळवे यांनी दिली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतत नापिकाला सामोरे जावं लागत आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाला. या परिस्थितीला कंटाळून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी यवतमाळ तालुक्यातील वाईरुई येथील शेतकरी कुणाल जतकर यांनी मुख्यमंत्र्यांना रक्ताने पत्र लिहिले. राज्य सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांना मारण्याचे काम करत आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तरी शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम मुख्यमंत्र्यांनी करावं अशी मागणी या माध्यमातून केली जाते. मनोज जरांगे यांच्या 6व्या टप्प्यातील दौऱ्याला आजपासून सुरुवात होत असून 4 दिवसांच्या या दौऱ्यात मनोज जरांगे गोदापट्ट्यातील 11 तालुक्यातील 123 गावांना भेटी देणार आहेत. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातील या 123 गावांना भेटी देऊन मुंबई आंदोलनाबाबत मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे त्यांचा हा दौरा महत्त्वाचा समजला जात आहे. विशेष म्हणजे मुंबईला जाण्यापूर्वी त्यांचा हा शेवटचा दौरा असल्याचे देखील बोलले जाते. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट चांगलाच आक्रमक झालाय. त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या घरासमोर आंदोलन केले. त्यानंतर आपल्याच पक्षातील नेत्यांनी त्यांना घरचा आहेर दिलाय. वाद निर्माण करणारे वक्तव्य करू नका असे बजावले आहे. नृत्यांगना गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात काही ना काहीतरी गोंधळ होत असतो. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमासाठी हजारो लोक एकत्र येतात. या लोकांना सांभाळताना पोलिसांची चांगलीच कसरत होते. त्यातच मंत्र्यांचा वाढदिवस आणि गौतमी पाटील हे समीकरण छत्रपती संभाजीनगरात जुळून आलं. या कार्यक्रमात काही युवकांनी प्रचंड हुल्लडबाजी केली. पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. राज्याचे अल्पसंख्याक व पणन मंत्री अब्दुल सत्तार हे कार्यकर्त्यांवर नाराज झाले. ते कार्यकर्त्यांना खाली बसा, खाली बसा असे वारंवार आवाहन केले. त्यानंतर गोंधळ सुरू राहिल्यानंतर पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत महानंदावरून आक्रमक झाले आहेत. महानंदाच्या कर्मचाऱ्यांना 5 महिन्यापासून पगार दिला नाही. महानंदा व्यवस्थापन विस्कळीत करण्याचे कारण एकच आहे, ते म्हणजे जमीन 27 एकर जमीन महानंदाच्या जमिनीवर गुजरात लॉबीचा डोळा आहे. परजणे कोण आहेत, हे मंत्रिमंडळामधले कोणाचे मेहुणे साडू आहेत ते सांगावं. महानंदाचे 27 एकर जमीन एका लॉबीच्या घशात घालणं चालू आहे. शिवसेनेचे या सर्व गोष्टींकडे लक्ष आहे, असे संजय राऊत म्हणाले. प्रलंबित मागण्यासाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांचं मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. बुधवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. अशातच बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांची भेट घेतली. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतची चर्चा निष्फळ ठरली असून मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय अंगणवाडी सेविकांनी घेतलाय. सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. 3 तरुणांनी इन्स्टाग्रामवरून 3 अल्पवयीन तरुणींशी ओळख वाढवली. त्यानंतर फिरायला जाऊ असे सांगत तिन्ही अल्पवयीन मुलींना लॉजवर नेलं. त्यानंतर तिघांनी 3 मुलींसोबत लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी तिन्ही तरुणांविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिन्ही तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आटपाडी पोलीस या प्रकरणाची चौकशी करतायत. राज्यात फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होणाऱ्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांसाठी परीक्षा केंद्र म्हणून शाळेच्या इमारती आणि आवश्यक कर्मचारी वर्ग मिळणार का, परीक्षा वेळेवर होईल का, असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेत. जोपर्यंत सरकार आमच्या प्रलंबित मागण्यांबद्दल निर्णय घेत नाही, थकलेले अनुदान देत नाही, तोवर आम्ही 10वी 12वीच्या परीक्षांसाठी आमच्या शाळा परीक्षा केंद्र म्हणून देणार नाही, परीक्षेच्या कामासाठी आमचा कर्मचारी वर्ग देणार नाही, अशी भूमिका महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाने घेतली आहे. त्यामुळे राज्यात पुढील महिन्यापासून सुरू होणाऱ्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेवर वेगळं संकट येण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य केलं आणि याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटत असल्याचं पाहायला मिळते. अशातच आज जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिले. मी कधीही इतिहासाचा विपर्यास करत नाही, इतिहासाचं विकृतीकरण करणं माझे काम नाही, पण मी काल जे बोललो ते ओघात बोलून गेलो, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.